नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी 60 प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF, सर्व पेपर नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत सर्व PDF व्हॉट्सॲपवर पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, चांदोली या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय? बघा, चांदोली या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, चांदोली या जलाशयाचं नाव वसंत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 7 कटक मंडळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? बघा, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा प्रामुख्याने पसरलेल्या आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये महादेव डोंगररांगा प्रामुख्याने पसरलेल्या डोंगररांगा. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? बघा, 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, गडचिरोली जिल्हा नवीन निर्माण करण्यात आलेला जिल्हा. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहे? बघा, मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, मुदखेडचे डोंगर हे नांदेड जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर? बघा, देहू आणि आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत?
बघा, देहू आणि आळंदी ही शहरे इंद्रायणी या नदीच्या काठावरची ती महत्त्वपूर्ण शहरे आहेत. प्रश्न क्रमांक 7वा बघा, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? बघा, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, मार्लेश्वर हा धबधबा रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो एक प्रमुख धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 9वा बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं मंदिर आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, उस्मानाबाद जिल्हा म्हणजे धाराशिव या जिल्ह्यामध्ये तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, दिसपूर खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा, दिसपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, दिसपूर हे शहर आसाम या राज्याची राजधानी आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11वा बघा, भारतामधलं 28वे राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भारतामधलं 28वे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, झारखंड हे भारतामधलं 28वं राज्य आहे. तेलंगणा हे भारतामधलं 29वं राज्य आहे आणि झारखंड हे भारतामधलं 28वं राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? बघा, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, गोवा या राज्यामध्ये कोकणी ही भाषा प्रामुख्याने बोलली जाते. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13वा बघा, केटू हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये? बघा, केटू हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, केटू हे पर्वत शिखर कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, काश्मीर हिमालय काराकोरम रेंजमध्येच केटू हे पर्वत शिखर. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, बोकारो झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र झारखंड या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? बघा, पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? ऑप्शन क्रमांक 1 राहील, कोलकाता या ठिकाणी पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? बघा सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ अहमदाबाद गुजरात राज्यामधलं हे एक प्रमुख विमानतळ आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, सिक्कीम हे राज्य 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले? बघा राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण सन 2000 मध्ये राष्ट्रीय लोकसंख्या धोरण हे जाहीर करण्यात आले होते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा जमशेदपूर हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा जमशेदपूर हे औद्योगिक शहर सुवर्णरेखा या नदीच्या काठावर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम? ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, वाढीव दूध उत्पादन आणि संकलन यांच्या संबंधीचा तो ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, ब्राझील या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती? बघा ब्राझील या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ब्राझील या देशाची राजधानी ब्राझीलिया या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये कोणत्या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे? बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, पणजी या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था ही कार्यरत आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सन 1942 मध्ये चले जाव चळवळीचे प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर हे बनले? बघा सन 1942च्या चले जाव चळवळी दरम्यान खालीलपैकी कोणते शहर हे प्रमुख केंद्र हे बनले होते? बघा मुंबई शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, जमखिंडी कर्नाटक हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव? बघा जमखिंडी कर्नाटक हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, जमखिंडी कर्नाटक हे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं ते जन्मगाव आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. बघा पुढचा प्रश्न, भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताचे बिस्मार्क असं टोपण नाव खालीलपैकी कोणाचे? बघा भारताचे बिस्मार्क. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था स्थापन केलेली संस्था आहे. बघा पुढचा प्रश्न, पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? पानिपतचे पहिले युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, सन 1526 मध्ये पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. बघा पुढचा प्रश्न बघा, सामाजिक क्रांतीचे जनक असे पुढीलपैकी कोणाला, सामाजिक क्रांतीचे जनक पुढीलपैकी कोण होते? सामाजिक क्रांतीचे जनक. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 4 राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांना सामाजिक क्रांतीचे जनक असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचे होते? बघा इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र होते? बघा महात्मा गांधी इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र हे महात्मा गांधी यांचं ते वर्तमानपत्र होते. पुढचा प्रश्न, 6 ते 14 या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न. 6 ते 14 या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, कलम 21 ए या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रामधला सर्वात लहान जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा? महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा मुंबई शहर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तो जिल्हा आहे. बघा पुढचा प्रश्न, चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे?
विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 3 राहील चंद्रपूर हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. पुढचा आपला महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 29 महानगरपालिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा बघा, पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये एकूण बघा, पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघा पुणे आणि नाशिक, पुण्यामधले 5 जिल्हे आणि नाशिकमध्ये म्हणजे 5 आणि 2 7 या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, 15 ऑगस्ट सन 1982 या दिवशी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झाली? बघा, 15 ऑगस्ट सन 1982 या दिवशी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे? तर या दिवशी लातूर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, महादेव डोंगर रांगांचा विस्तार प्रामुख्याने पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? सातारा आणि सांगली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर? बघा, गाळणा डोंगर, बघा गाळणा डोंगर हे महाराष्ट्र राज्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये ते डोंगर आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी ही नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त 54 किलोमीटर वाहते? बघा, पुढीलपैकी कोणती एक नदी आहे बघा नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त 54 किलोमीटर वाहते? बघा, नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा विद्या, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो. बघा, हरिपूर हे ठिकाण सांगली या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघा, राधानगरी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, राधानगरी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. राधानगरी हे धरण लक्ष्मीसागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. बघा, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणता आहे? बघा, सौर ऊर्जा प्रकल्प सर्वात मोठा हा धुळे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प धुळे जिल्ह्यामध्ये आहे. बघा, प्रश्न क्रमांक 12 बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामधलं ते एक प्रमुख पक्षी अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न बघा, रायगड ते पुणे या महामार्गावर पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, रायगड ते पुणे या महामार्गावर पुढीलपैकी कोणता घाट लागतो?
बघा, रायगड ते पुणे या महामार्गावर ताम्हिणी हा घाट लागतो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस बघा, महालक्ष्मी कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. पुढचा प्रश्न बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा पुढीलपैकी कोणता आहे? बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा करबुडे हा बोगदा सर्वात लांबीचा तो बोगदा आहे. बघा, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था मेरी ही संस्था पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा, मेरी ही संस्था तर नाशिक या ठिकाणी मेरी ही संस्था आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक साक्षर जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक साक्षर जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा, मुंबई उपनगर हा सर्वाधिक साक्षर असलेला तो जिल्हा आहे आणि सर्वात कमी साक्षरता पालघर या जिल्ह्यामध्ये आहे आणि सर्वाधिक साक्षरता मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आहे. बघा, पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? बघा, सर्वात अधिक जैवविविधता पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळते? बघा, पश्चिम घाट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश पुढीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश म्हणजे पर्जन्यछायेचा प्रदेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय मुंबई पणजी? बघा, मुंबई पणजी हा 17 या क्रमांकाचा तो राष्ट्रीय महामार्ग आहे. नवीन 66 आहे आणि जुना तो 17 आहे. बघा, मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी काय मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी त्यांना काय म्हणतात? तर त्यांना आम्रसरी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा आपण दगडी कोळशाचा प्रामुख्याने उपयोग. बघा, दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? दगडी कोळशाचा वापर बघा, औष्णिक विद्युत ऊर्जा. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सौताडा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा? सौताडा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? तर बीड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. बघा, यवतमाळ जिल्ह्यामधली कोणती आदिवासी जमात आहे केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? बघा, यवतमाळ जिल्ह्यामधली कोणती आदिवासी जमात आहे केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? तर कोलाम आदिवासी जमात.
पुढचा प्रश्न बघा, कोकणी ही भाषा कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलतात? कोकणी ही भाषा तर गोवा राज्यामध्ये कोकणी ही भाषा बोलली जाते. बघा, तेलंगणा हे भारतामधले कितव्या क्रमांकाचं? तेलंगणा हे भारतामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य होतं? तेलंगणा हे भारतामधलं 29व्या क्रमांकाचं ते राज्य होतं. बघा, प्रश्न क्रमांक, कस्तुरी मांजर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, कस्तुरी मांजर तर रायगड जिल्ह्यामध्ये कस्तुरी ही मांजर प्रामुख्याने आढळते. बघा, भीमा कोरेगाव हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा, भीमा कोरेगाव हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ठिकाण आहे भीमा कोरेगाव? बघा, भीमा कोरेगाव हे ठिकाण पुणे जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. बघा, अंधारी हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, अंधारी हे अभयारण्य चंद्रपूर या जिल्ह्यामधलं अंधारी हे अभयारण्य आहे. बघा, पुढचा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न, एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF, सराव पेपर, नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व PDF दिल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. सन 2011पासून ते आत्तापर्यंत झालेले पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या PDFमध्ये टाकलेले आहेत. ते सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.